नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि येथील पत्ता सांगा ना मला.
योगेश मच्छिंद्र उंडे. शिलेगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं. आज आपली ही जी पोल्ट्री आहे, टोटल हे पक्षी किती सर?
4900.
4900 पक्षी.
हां.
हां, किती दिवसात पक्षी झालेले आता?
28.
28 दिवसात पक्षी. तर तुम्ही मिल्क चार्जर कधीपासून वापरताय?
18 दिवसापासून.
18व्या दिवसापासून तुम्ही वापरायला सुरुवात केली. तर तुम्हाला काय काय बदल जाणवला नेमकी आता याच्यामध्ये?
बदल आम्हाला पाचव्या दिवसापासून बदल चालू झाला जाणवायला.
म्हणजे वापरायला लागल्याच्या नंतर?
18 दिवसापासून चालू केला आम्ही. 22व्या दिवशी आम्हाला बदल जाणवला पक्ष.
22व्या दिवशी लगेच बदल जाणवला.
हा, 5 दिवसात.
त्याच्यात तुम्ही काय काय वापरलेलं याला?
अँटीबायोटिक वापरले होते.
अँटीबायोटिक वापरत होते. आणि हे चालू केलं, मिल्क चार्जर चालू केल्यापासून तुम्ही बाकीचं पाठीमाग सगळं बंद केलं?
बंद केलं. आता सध्या पक्षाला दुसरं कोणताही औषध नाही.
बंद केलं. कोणतंच औषध चालू नाही, फक्त मिल्क चार्जर चालू आहे.
नाही.
तर तुमचा नेमकी काय बदल जाणवला नेमकी तुम्हाला याच्यात?
सगळ्यात पहिले पाच आम्हाला पक्षाची जी ड्रॉपिंग होती ना पातळ, ती बदलली.
बदलली.
हा, 22व्या दिवशी ती बदलली.
बर बर.
त्याच्यानंतर आमची मग मर पण चालू होती सुरुवातीला.
हां हां
15-18 दिवसापासून मर चालू होती. ती पण मर आता एवढ्या पक्षात एक मर निघली.
किती?
एक.
एकच मर निघली. म्हणजे 4900 पक्षामध्ये
12 तासाला एक मर निघायची, तिथं आमची 15 मर निघायची.
किती निघायची?
15.
पहिली.
हा.
हे वापरल्यानंतर बंद झाली.
बंद झाली. हा.
एखादीच निघली ते पण.
आता तर एकच आहे.
आता ते एकच आहे.
आता 28वा दिवस आहे ना, एक 4-5 दिवसापासून तर एक एकच निघू राहील.
बर बर. म्हणजे एवढा जबरदस्त बदल जाणवला तुम्हाला याच्यात.
हा.
म्हणजे पचनक्रिया वगैरे वगैरे सुधारली.
100% सुद्धा.
आणि वजनामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
उन्हाळ्याच्या मानाने वजन पण चांगली. आज 28वा दिवस आहे, 1500 साईज.
किती आहे?
1.5 किलो.
1.5 किलो.
हा.
बर बर. याला दुसरं कोणतं काही खाद्य वगैरे कोणतं काय चाललंय आता?
ते खाद्य कंपनीच.
खाद्य कंपनीच चालू आहे.
आनंद ॲग्रो कडे आपला ॲग्रीमेंट आहे.
हा हा हा. आणि मिल्क चार्जर वापरल्यापासून तुमचं सगळं बाकीच्या सगळ्या गोष्टी बंद झालेल्या आहे, मर वगैरे काहीच नाही?
मर थांबली.
मर पूर्णपणे प्रॉपर थांबून गेली.
हो, सर्दी नाही. ड्रॉपिंग बंद आहे, वजन पण चांगले आहे.
वजन चांगले, ड्रॉपिंग वगैरे सगळं बंद आहे. सर्दी?
सर्दी पण नाही.
इन जनरल म्हणजे आज पाहिलं तर म्हणजे या दिवसापासून कोंबड्या हा.
आम्हाला इंजेक्ट करावं लागला असता पक्षी आता. इंजेक्शन मारून घ्यावं लागलं असतं.
हा ना.
हा.
म्हणजे या दिवसामध्ये मर वगैरे होतीच हीटमुळं, उन्हामुळं.
100%. हा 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 हा.
तर तो काही प्रकार?
नाही.
काहीच नाही.
पहिले 15 मर व्हायची, तर आता फक्त एकच मर आहे. आज पाचवा दिवस आहे. 5 दिवसात म्हणजे रोज एक एकच मर होऊ राहिली फक्त, नाही तर त्या जागेवर 10 ते 15 मर व्हायची रोज.
10 ते 15 मर व्हायची रोज.
हा, पहिले 18 दिवस आहे ना, 8, 10, 15 असे मर होते.
बर बर.
तर ज्या दिवशी चालू केलं तिथून पुढे चौथ्या दिवसापासून एक एकच मर आहे.
एक एकच मर आहे ना.
हा, तो एक रिझल्ट. दुसरी गोष्ट, वजन पण चांगलं झालंय आणि पक्षी एकदम फ्रेश आहे. ज्या प्रकारे त्याची साईज व्हायला पाहिजे, ग्रोथ जे व्हायला पाहिजे ती आहे ती चांगली.
ग्रोथ चांगली झाली.
ग्रोथ चांगलीच आहे.
आणि ह्या दिवसाच्या उन्हाळ्याच्या मानाने तरी चांगली ग्रोथ.
उन्हाळ्याच्या मानाने चांगली आहे. आणि इथून मागं तुमचा काय प्रॉब्लेम होत होता नेमकी पोल्ट्रीमध्ये? म्हणजे मिल्क चार्जर वापरण्याच्या आधी तुम्हाला या समस्यांना?
पक्षी drop होत होता, म्हणजे वजन वाढत नव्हती.
वजन वाढत नव्हते.
पक्षी ड्रॉपिंग करायचा, खाल्लेलं पाठीमागं फेकून द्यायचं.
फेकून द्यायचा.
ड्रॉपिंग थांबली. मग तिथून पुढे सगळं पचनक्रिया क्लिअर झाली.
थोडक्यात पचनक्रिया.
पचनक्रिया सुधारली. म्हणजे मिल्क चार्जरचं पहिलं उद्दिष्ट काय आहे? जनावर असू नाही तर आपल्या कोंबड्या असो पोल्ट्रीमध्ये, म्हणजे मिल्क चार्जर पहिल्यांदा काय करतं? जनावरांची पचनक्रिया सुधरवतं, बरोबर?
पोट सुधारायचं.
म्हणजे पचनक्रिया सुधारली म्हणजे साहजिकच बाकीचे सगळे आजार काय होणार?
बंद.
बंद.
बंद होतात, बरोबर का?
हम्म. हम्म.
म्हणजे याचं म्हणजे मेन उद्दिष्ट म्हणजे पचनक्रिया वगैरे चांगली सुधारलेली आहे आपली.
हम्म.
हम्म? अजून काय काय वाटतं तुम्हाला जेणेकरून आधीचा आणि आताच्या बदलामध्ये?
नाही.
आधी जे ना जे केमिकल वापरत होते समजा अँटीबायोटिक,
हा.
हम्म.
तर ते आता भरपूर झाले असते इतके दिवसात. तर आता अक्षरशः
खर्च 10,000 खर्च होऊन गेला.
हा, खर्चाच्या मानाने तुम्हाला काय वाटलं?
खर्च होऊन गेला असताना
किती खर्च झाला असता आतापर्यंत?
शेवटपर्यंत 10,000 गेलेच असते आमचे अँटीबायोटिक आणायला.
10-1 हजार गेले असते.
हा.
म्हणजे आता बाकी इकडे कुठं वाढायची गरजच नाही पडत मिल्क चार्जरमुळे.
नाही, हा हा.
म्हणजे दुसरं काही वापरायची गरज नाही पडली बा आजपर्यंत चालू
हा
आम्ही पण कोळशी सरांमुळेच वापरला ते.
केल्यापासून.
हा ना.
हा, त्यांनी पण शेतीला.
मी शेतीसाठी वापरलं होतं सुरुवातीला,
तुम्ही कोणत्या कोणत्या पिकाला काय वापरायचं आपलं?
वांग्यासाठी वापरलं होतं.
वांग्यासाठी पूर्ण SCT वैदिक वापरायचं तुम्ही आपली वांग्यासाठी.
मी नाही, SCT वैदिक नव्हतं त्यावेळेस, SCT वापरलं होतं.
हा.
सॉइल चार्जर आणि कृषी अमृत वगैरे बेसल डोस वगैरे दिले ते.
हा.
तर 15-15 दिवस मी फवारणी पण करीत नव्हतो त्याच्यात, म्हणजे गरज पडत नव्हती.
बर बर.
आम्हाला याची माहिती पण साहेबांनी दिली, कोळशी साहेबांनी.
गरज पडत नव्हती त्याच्यामुळं. अच्छा अच्छा, बरं. म्हणजे आपले शेतकरी स्वतःहून त्या गोष्टीचं प्रचार करू राहिले, म्हणजे कारण की ते सगळ्यांना त्या गोष्टीचं हे भेटावं.
जाहिरात हे करू राहिली. हा हा. नाही नाही, मीच सांगणार आहे ना आता दुसऱ्याला. मला शेवटपर्यंत जर रिझल्ट आला ना तर मी दुसऱ्याला सांगणार आहे.
हा, तुम्हाला आता एवढ्या कमी दिवसामध्ये एवढा चांगला रिझल्ट आलाय म्हटल्यावर तुम्ही बाकीचे
आता 18 दिवसापासून चालू केलं होतं मी, आता 28वा दिवस आहे.
हा हा
म्हणजे एवढ्या दिवसात समजा 18, एक 12-13 दिवसात मला चांगलंही झाले.
हा,
अजून शेवट अजून 15 दिवस आहे माझ्याकडे.
15 दिवस आहे म्हणजे तुम्हाला तर रिझल्ट.
मग शेवट मला आता कळन त्या दिवशी बॅच जाणार आहे उन्हाळ्यातले वजन आणि हे चालू केल्यापासूनचे वजन.
हा, नक्कीच नक्कीच, 100%.
हो.
म्हणजे केमिकल पेक्षा तुम्हाला आतापर्यंत तर फार बेटर बेटर म्हणजे खूपच बेटर.
हा, आज तर चांगलंच आहे. एवढ्या हिटमध्ये पण मर नाही माझी.
आज तर चांगलं आहे. एवढ्या हिटमध्ये पण मर नाहीये.
हा, बाकीच्या फार्मवर 15-15 मर चालू आहे, 15-20 मर चालू आहे.
हा, बाकीच्या फार्मवरती आता तुम्ही बघतात बाकीच्या पोल्ट्री फार्मवरती जाऊन वगैरे तिथला अनुभव.
हो हो, 100. आता आमचे फोन होतेच ना, फोन चालूच राहते.
हा, तुमचे फोन होतात बऱ्याच ठिकाणी, तर मग तिथला आणि इथला मध्ये फरक तुम्हाला काय जाणवतो?
हा, मर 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 आणि वजन.
म्हणजे थोडक्यात मेन.
आता आमच्या बरोबरच्या एक जणाचा 36वा दिवस आहे, आपला 28च आहे, आपली 1.5 साईज आहे.
हा, 28चे. बर,
मग त्यांचं 36 असून त्यांची 2च आहे.
दोनच आहे.
हा, वजन वाढणार नाही हिटमुळं.
वजन वाढा ना हिटमुळं.
हा,
आपल्या 28व्या दिवशी 1.5 आहे.
1.5. हा, आता मी अनुभव घेणार पूर्ण याचा, मग मी दुसऱ्याला सजेस्ट करणार.
हा, नक्कीच नक्कीच.
आणि जे पक्षी जे म्हणजे जे आकार पाहिजे तो आकार एकदम सेफ मध्ये हो नाही का.
हा, या का बघू शकतो आपण या ग्रोथ चांगली.
पक्षाची ग्रोथ पण चांगली.
हा,
हो, पूर्ण पक्षी गोल झालाय, बनलाय.
पूर्ण एकदम व्यवस्थित परफेक्ट बनलेला पक्षी हा.
हो, गोल.
म्हणजे
आवाज नाही सर्दीचा.
हा, सर्दीचा आवाज नाही, काहीच नाही.
आवाज आवाज नाही.
हम्म. बघू शकतो आपण या ठिकाणी आज. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, इतर तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू शकता तुम्ही, किंवा पोल्ट्री फार्मवाले जेवढे आहे त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
वापरायला सांगू 100%.
हा.
ड्रॉपिंग तर थांबली आमची. आता हे आम्हाला याचा रिझल्ट ज्या दिवशी आमचा पक्षी जाईल त्या दिवशी कळेल.
मर थांबली. हा. बरोबर बरोबर, पण नाही तुम्हाला आता हा.
मग आम्ही आज तर 100% सांगतो, साईज 1.5 किलो आहे, 28वा दिवस आहे, 1400-1500 साईज आहे.
हा. हा.
आणि मग शेवट बघू आता काय होतं.
बाकीचं काही न वापरता फक्त मिल्क चार्जरच्या वापरामुळं तुम्हाला हा, फक्त मिल्क चार्जरमुळे तुमचे आज हे झालेले आहे.
आज तेच चालू आहे. आज कुठलंही औषध चालू नाही. आज फक्त मिल्क चार्ज चालू आहे.
आणि हे जर नसतं तर
100. ड्रॉपिंग झाले, मर वाढली असती.
100%.
आता 18 ते 28 म्हणजे किती दिवस समजा हे?
10 दिवस,
हा?
10 दिवस.
10 दिवस झाले.
10 दिवसाचा, 18 ते 28.
हा, 10 11 दिवस झाले.
हा.
मर मग आमची रोजची समजा 10च मर झाला तरी 100 पक्षी मेले असते.
बरोबर. त्यात
आज 10 दिवसात
आमचं रोजचं फक्त तुम्ही मर दाखवा ना, आमची मर पाना एकच मर आहे, ती पण उन्हाने येऊन हे झाली ठीक
हा. हा.
वीकमुळे झाली.
हो.
बस.
आणि ती एक वीक पक्षी म्हणजे एकच मर आहे.
बस.
ती मर पण तिथंच आहे, तुमच्या समोरच मर आहे.
एक वीक
एक वीक पक्षी आहे, एक वीक आहे आणि हा पक्षाची मर आहे फक्त आजची.
हा, नाही नाही, बघतो ना. हा. हा. बरोबर बरोबर.
म्हणजे सगळं लाईव्ह आहे की नाही?
नाही नाही नाही, बरोबर बरोबर. चालेल चला.
आणि त्यांचा विकनेसपणा पण निघून हे झाला.
फ्रेश आहे.
पूर्ण वीक नाही, आधी थोडेसे वीक वाटायचे पक्षी ज्यावेळेस आणली, बॅच बसवली त्यावेळेस.
वीक वीक वाढ 100. आता उष्णतेमुळे ते आज तुम्ही दुपार आले, किती वाजले, त्याच्यामुळे पक्षी बसेल.
हा.
तुम्ही ज्यावेळेस संध्याकाळी येताना पक्षी एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश ना?
उन्हामुळे आता सध्या ते शांत झालं.
शांत आहे जरा, म्हणजे पूर्ण फ्रेशपणा आलेला आहे पक्षामध्ये पण.
100%.
हम्म.
हो,
चालेल चल.
मी तर वापरणार 100.
नाही नाही, नक्कीच नक्कीच, आणि इतर शेतकऱ्यांना पण.
100% सांगणार.
हा.
पण मी कधी ज्यावेळेस माझी बॅच पूर्ण जाईन त्यावेळेस मी शेतकऱ्यांना बोलून सांगणार तुम्हाला पण.
हा. हा, नक्कीच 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 येऊ सर आम्ही. धन्यवाद सर.
ठीक.